या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो, सायली बनले रणरागिणी आणि एकच नाही तर तिने तीन सत्य शोधून काढलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बबली नाही आहोत एक, आणि दुसरं सत्य म्हणजे DNA report आपले कुणी बदलले आणि त्यानंतर मग आता बबली कोण इथपर्यंत पोहोचण्यासाठी सायलीने काय नवीन मार्ग शोधलाय, काय नवीन पहिल्यांदा युक्ती केले आणि आता अर्जुनच्या साथीला साथ देत आपल्या खऱ्या आई वडिलांचा शोध घेण्यासाठी कशी रणरागिणी बनलेली आहे, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आता सायलीने मैनावतीला फोन देण्यासाठी ॲक्च्युली नकार दिलाय. म्हणजे सायली मैनावतीला सांगते की आई कसं आहे ना, मी या घरची सून आहे, म्हणून या घरातील लोकांना किंवा मला जे काही पाहिजे ना ते मी मागू शकते, पण इकडे मी फक्त तुझ्यासाठी किंवा बाबांसाठी असं काही मागणं पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणून मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की हळूहळू तुम्ही सुद्धा तुमचं काम चालू करा, म्हणजे तुमचं शिवण काम चालू करा. त्यात मी तुम्हाला काही कपडे शिवायला देऊ शकते किंवा मी तुमच्यापर्यंत भरपूर गिराईक आणू शकते आणि त्यानंतर मग आता तुमच्या ह्याने तुम्ही खरेदी करा की. सदाशिव आणि मैनावती आता प्रेक्षकांनो खूपच चिडतात आणि ही सायली आपल्याला खूपच आता हे करतीये, पैसे देत नाहीये, काय बिघडतंय काय हिचं? हिने जर का आपल्याला चार पैसे दिले तर इतक्या समुद्रात एक लोटाभर पाणी दिल्यासारखं आहे. नाही, आता हिला धडा शिकवायलाच पाहिजे. आणि त्या दोघांना कळतं की सायली चाललेली आहे ती मंदिरामध्ये. मग आता हिला आपण जर का दाखवलं की आपल्याला ती किती गरिबी आहे किंवा आपल्याला पैशाची किती गरज आहे, तर आता नक्कीच सायली आपल्याला मदत करेल असा त्यांचा विचार असतो. मग आता ते दोघं जण भिका मागायला जातात. सायली त्याच मंदिरात प्रेक्षकांना आलेली आहे, आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच वेळेला आता इकडे सायली हे सगळं पाहते आणि आता सायली त्यांना कशी बशी मनवून घरी घेऊन येते. यावरती ती सांगायला लागते मैनावती की काय करू आम्ही, म्हणजे आता तू आम्हाला काही पैसे देत नाहीयेस आणि आता त्यामुळे आम्हाला हे सगळं करायला लागतंय. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते की असं काय करताय, मी तुम्हाला काम कर म्हटलं ना. यावरती मैनावती सांगायला लागते, अगं माझे गुडघे दुखतात, मला मशीन चालवायला त्रास होतो, तुझ्या बाबांचे गुडघे दुखतात, त्यांना त्रास होतो, तू काही पैसे देत नाहीयेस, देशील का? सायली म्हणते चला पहिले घरी चला, बघू आपण काय करायचं ते. असं म्हणत मग आता सायली त्यांना प्रेक्षकांनो घरी घेऊन आलेली आहे. पण सायली घरी घेऊन आले आणि आता अर्जुन आणि सायली यांना काही हे पटत नाहीये की हे दोघं जण आपले म्हणजे सायलीचे आई वडील आहेत. मग आता सायली सांगते नाही अर्जुन सर, खूप मोठी काहीतरी इकडे गडबड होतीये, मला असं वाटतंय की हे माझे आई वडील नाही आहेत. अर्जुन म्हणतो सायली तुला न विचारता मी एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. सायली म्हणते, काय अर्जुन सर? यावरती अर्जुन सांगायला लागतो, खरं सांगायचं तर आता मी या सगळ्यामध्ये एकच निर्णय घेतला होता, तो म्हणजे की तुझे आणि तुझ्या आई वडिलांचे डीएनए रिपोर्ट करणं. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सायली सांगायला लागते, मग रिपोर्ट? त्यावरती अर्जुन म्हणतो, तेच तर, रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. सायली सांगते, नाही, हे रिपोर्ट जरी पॉझिटिव्ह आले असले ना तरी ते माझे आई वडील कधीच असू शकत नाहीत. माझे आई वडील भीक मागणार शक्यच नाहीये. माझे आई वडील कष्ट करतील, काबाड करतील, दुसऱ्यांकडे कधीच पैसे मागणार नाहीयेत. मला त्यांनी माझ्याकडे पैसे मागितले तेव्हाच डाऊट आला होता. बरं, हे सगळं झाल्यावरती आता मात्र इकडे लगेचच सायली विचार करते की नाही, अर्जुन सर डीएनए रिपोर्टची कोणीतरी चेंज केलेत, मग ह्या दोघांनीच केले असतील का? मी त्यांची मुलगी नाही त्यांना कळलं असेल का? अर्जुन म्हणतो, पण ते कुठे आपल्याकडे आले होते, मी त्यांच्याकडे गेलो होतो ना. सायली म्हणते, मला त्या घरी एकदा जायला पाहिजे, मला एकदा ते घर बघू दे काय आहे ते, मला काही आठवतंय का? कारण मला माझ्या बालपणीच्या आठवणी आठवल्या की आता चक्कर वगैरे यायची, ह्यांना पाहिल्यावरती चक्कर नाही आली, बहिणींना बघितल्यावरती आली. अर्जुन म्हणतो, हो की. सायली म्हणते, नाही आता थांबा, आता डीएनए टेस्टचे रिपोर्ट कुणी बदलले हे समोर आलं ना तर नक्कीच आपल्याला खूप मोठा सत्याचा उलगडा लागेल. असं म्हटल्यावरती आता खऱ्या अर्थाने सायलीचा शोध सुरू होतो. अर्जुन आणि सायली खूप मोठी युक्ती करतात, काय करायचं काय करायचं, आणि त्याच वेळेला दोघांचं ठरतं एकाच वेळेला तीन प्रकारच्या क्लुप्त्या वापरायच्या आणि तीन प्रकारची क्लुप्ती वापरून कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये आता यांना अडकवायचं आणि डीएनए टेस्ट बदलणारी व्यक्ती पण अडकवायची, हे अर्जुन सायलीचं फिक्स झालेलं असतं प्रेक्षकांनो. आणि मग दोघं जण खूप मोठी युक्ती करतात. त्या रात्री सायली आणि अर्जुन आता मैनावती आणि सदाशिवच्या रूममध्ये येतात आणि सायली म्हणते, काय आई, अगं तुला पैसेच हवे होते ना, तर अशी तिकडे भीक मागण्यासाठी का बरं तू गेलीस? यावरती ती सांगते, मग काय करू जावे बापू, अहो मी हिला म्हटलं की मला एक फोन घेऊन दे, पोरींना फोन करायला लागतो, पण काही फोन घेऊन द्यायला तयार नाही आहे. मला म्हणते कामं करा, तर म्हटलं कुठे कामं करायची, तर भिका मागून चार पैसे मिळतील. आता मात्र अर्जुन म्हणायला लागतो, ठीक आहे, तुम्हाला कोणता फोन पाहिजे तो तुम्ही सांगा. यावरती ती म्हणते, नाही तुम्ही वापरतायत ना तसाच आणलात तरी चालेल. आता प्रेक्षकांनो अर्जुनचा आहे आयफोन आणि त्याच्यात तिला तो फोन पाहिजे. अर्जुन म्हणतो, ठीक आहे मी देतो तुम्हाला तो फोन. असं म्हटल्यावर ती मैनावती म्हणते, बघा हो म्हणजे काय मला फारसा महागडा नको आहे, तुमचा जुना दिलात तरी चालेल. अर्जुन म्हणतो, नको मी देईन तुम्हाला नवीन. यावरती सायली म्हणते, आई आल्यापासून आपल्याला काही म्हणजे बोलताच नाही आलेलं आहे, तर मला तुला विचारायचं होतं की तू सांग ना अशी काहीतरी माझी लहानपणीची आठवण किंवा माझी अशी खूण काहीतरी की मला सुद्धा आठवेल की मी लहानपणी कशी हरवले होते. आता मैनावती आणि सदाशिव थोडेसे प्रेक्षकांना सावध होतात, कारण त्यांनी सायलीला हरवलेली नसते, विकलेली असते. आणि हिची जन्मखूण त्यांना 5 पोरी, त्यातल्या 5व्या पोरीची 5 वर्षाची असताना गेलेली विकलेली, काय जन्मखूण त्यांना आठवणार.
पण सायलीला माहिती असतं की आपल्या पायावरती तुळशीपत्र आहे. कदाचित ही खूण जर का ह्यांनी सांगितली तर काहीतरी विचार करता येईल. त्यावरती ती म्हणते, सांग ना, माझ्या अंगावरती अशी काय जन्मखूण होती की ज्याच्यामुळे आता इकडे तुम्ही मला शोधू शकणार होतात किंवा जेव्हा पोलीस कंप्लेंट नोंदवलीत त्यावेळेला तुम्ही आता म्हणजे मला हे करू शकाल, शोधाल. यावरती मैनावती सांगायला लागते, तसं आता इतक्या वर्षापूर्वीचं काही आठवत नाहीये, पण तुला माहिती आहे का लहानपणी तू एकदा पडली होतीस, त्यावेळेला ना तुझ्या ढोपराच्या इथे खूप मोठे आता खड्डा झालेला होता साईडला. सायली विचार करते, नाही माझ्या तर इकडे खड्डा नाहीये, पण ती बोलत नाही, ती आता गप्पच बसते आणि ती सांगते, अच्छा म्हणजे मला ना कधी कधी असा डाऊट वाटतोय की खरंच मी तुमची मुलगी आहे ना, मला असं वाटतंय माहितीये का की आपण काही टेस्ट वगैरे करूया का. यावरती मैनावती म्हणते, हो हो करूया की, ॲक्च्युली तुझ्याच तर नवऱ्याने आम्हाला इकडे शोधत आणलं ना. सायलीला याच्यावरून एक गोष्ट कळते की हे माझे आई वडील नसतील तरी सुद्धा यांनी नक्कीच रिपोर्ट बदललेले नाहीयेत आणि मग रिपोर्ट कोणी बदललेत हा तिच्या मनामध्ये विचार येतो. मग त्यानंतर ती म्हणते की म्हणजे माझी दुसरी काही एखादी जन्मखूण. सदाशिव म्हणतो, नाही ग आम्हाला काही आठवत नाही. सायली म्हणते, ठीक आहे, पण मला असं वाटत होतं की आपण टेस्ट वगैरे काही करावी का, असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो मैनावती आणि सदाशिव, ठीक आहे. आता सायलीच्या डोक्यात एक गोष्ट येते की काहीतरी गडबड आहे, यांनी रिपोर्ट बदललेले नाहीयेत. ती अर्जुनकडे पाहते, ती अर्जुनकडे पाहिल्यावर ती मग आता सदाशिव आणि मैनावती म्हणतात, ठीक आहे ठीक आहे करूया की आपण, काही झालं तरी आपल्याला कसली भीती, म्हणजे आपली पोरगी आपलीच तर आहे की. असं म्हटल्यावर ती आता इकडे दोघं जण त्यांना माहित नसतं की अजून सायली आपली मुलगी नाहीये. आता अर्जुन थोडासा गडबडतो आणि तो आता विचार करायला लागतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे. मग आता हे दोघं जण विचार करतात, काय हो खरंच ही आपली पोरगी असेल का, म्हणजे काय असेल. सदाशिव म्हणतो, का ग हिला अशी शंका का बरं आली आपल्यावरती, म्हणजे ही अशी शंका का घेत बसली. यावरती ती सांगायला लागते, नाही खरंच काय कळत नाही की हिला शंका का आली, पण ही आपली पोरगी नसेल का. सदाशिव म्हणतो, कशी नसेल, अगं त्या नवऱ्याने तिचा फोटो बघितला होता ना. आता अर्जुन सायलीला म्हणतो, काय ग सायली मला एक गोष्ट सांग की जर ह्यांनी रिपोर्ट नाही बदलले तर कोणी. यावरती सायली म्हणते, अर्जुन सर मला काही गोष्टी लक्षात येत आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, कायच लक्षात येते तुझ्या. सायली सांगते, खरं तर मला आता हे किती खरं आहे किती खोटं आहे माहीत नाही, पण मला ना एखादी केस सॉल्व्ह केल्यासारखं वाटतंय. तुम्ही चैतन्य भाऊजींना बोलून घ्या, मी सांगते काय ते. यावरती अर्जुन म्हणतो, अगं मला तर सांग. यावरती आता सायली जे काही सांगते प्रेक्षकांनो, त्या गोष्टीनंतर मालिकेमध्ये एक खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट येणार आहे. एकाच वेळेला अनेक गोष्टींचे उलगडे होणार आहेत. अर्जुन म्हणतो, तू बोल तरी. यावरती सायली सांगायला लागते, त्यांनी काय सांगितलं, माझी जन्मखूण पायावरती खड्डा पडलाय, म्हणजे माझ्या गुडघ्याच्या वाटीला मार लागलाय आणि तिथे खड्डा पडलाय. अर्जुन म्हणतो आहे का ते असं? यावरती सायली म्हणते नाही, कारण मी बबली नाहीये हे याच गोष्टीवरून सिद्ध होतंय. पण हे रिपोर्ट कुणी बदललेत आणि खरी बबली कोण आहे हे मात्र आता मला समजलेलं आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो काय बोल ना. यावरती सायली सांगते मी सगळं तुम्हाला सांगेन पण इथे नाही, कारण भिंतीला पण कान आहेत आणि खूप मोठ्या गोष्टींचा उलगडा झालाय. तुम्ही चैतन्य मावजींना बोलवून तर घ्या, मग बघू आता आपण. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच दोघं जण ठरवतात की काही झालं तरी सुद्धा चैतन्य समोर आता बोलायचं आणि ते सुद्धा आपण आता म्हणजे कुणालाही नाहीच न सांगता आता हे मीटिंग घ्यायची. आणि त्यानंतर मग आता ठरतं की आपण दोघं तिघं भेटा. प्रेक्षकांनो, चैतन्य आलेला आहे. तो सायलीला म्हणतो सायली बहिणी काय समजले तुम्हाला? यावरती सायली आता सांगायला लागते खरं सांगू का तर मला जे समजलंय ना ते फक्त मलाच कळू शकतं, पण तुम्ही DNA test करा. कुणाची माहिती आहे? प्रिया आणि मैनावतीची. चैतन्य म्हणतो काय संबंध? सायली सांगते पूर्ण संबंध. यावरती अर्जुन म्हणतो काय? चैतन्य म्हणतो मला सांगाल तरी. मग आता अर्जुन म्हणतो बोल ना बायको बोल ना. यावरती मग आता सायली सांगायला लागते कारण अर्जुन सर त्यांनी काय सांगितलं होतं की ही जन्मखूण आहे गुडघ्यावरती, म्हणजे गुडघा फुटल्याची. तर प्रिया ज्या वेळेला आश्रमात आलेली होती ना त्याच वेळेला तिचा गुडघा फुटका आहे. आणि आपण ज्या पद्धतीने त्यांना विचारलं की तुम्ही डीएन म्हणजे आपण त्यांना विचारलं की डीएनए टेस्ट, तर ते काहीच नाही बोलले. याचा अर्थ काय होतो, त्यांनी डीएनए टेस्ट म्हणजे त्यांनी रिपोर्ट चेंज केलेले नाही आहेत. मग रिपोर्ट चेंज कोण करणार? चैतन्य म्हणतो म्हणजे तन्वी. यावरती लगेचच आता इकडे सायली सांगते तन्वी नाही बबली, ती आहे आणि ह्या बबलीला आता कसं उघडकीला पाडायचं हे गोष्ट मी तुम्हाला सांगते. यावरती चैतन्य म्हणतो अर्जुन तू नावालाच फक्त डिटेक्टिव्ह आहेस, पण तुझ्या बायकोनी बाजी अशी मारले ना सायली वहिनीनी. सायली सांगते मला मुळातच डाऊट आला होता, ते डीएनए रिपोर्ट ज्याने बदलले त्याचा याच्यामध्ये काहीतरी स्वार्थ आहे याच गोष्टीवरून, आणि म्हणूनच मी आता ठरवलं होतं की ज्याने डीएनए रिपोर्ट बदललेत त्याचाच या सगळ्यामध्ये 100% हात आहे. आणि त्याच वेळेला मला आता सगळ्यात पहिले नाव प्रियाचं आलं, कारण ते लोक आल्यापासून प्रिया जरा जास्त अस्वस्थ आहे. असं म्हटल्यावरती फायनली आता इकडे सायलीने क्लू शोधून काढलेला आहे. रिपोर्ट पण प्रियाने बदललेत हे सांगितलंय आणि चैतन्याला नवीन रिपोर्ट करायला सांगितलेत. फायनली आता इकडे प्रिया या सगळ्या जाळ्यामध्ये बरोबररित्या अडकत चाललेली आहे आणि हुशार सायलीने वकिली डोक्याने सत्य शोधून काढलंय. आता चैतन्य रिपोर्ट घेऊन आलाय. मग काय, सायलीने तो फोटो त्यांच्यासमोर धरत खरं सांगा तुमची मुलगी कोण आहे? यावरती मग आता ते गडबडतात दोघं जण, अगं तूच तर आमची पोरगी आहेस, तुझाच तर नवरा आला होता. यावरती सायली सांगायला लागते नाही, मी तुमची मुलगी असूच शकत नाही, कारण कारण तुमच्या मुलीचे एकही गुण माझ्यात नाही आहेत. तुमच्या मुलीचे गुण नाही आहेत तर तुमच्या मुलीचे गुण यात प्रियात आहेत. यावरती प्रिया गडबडते, ए काय बोलतेस तू, तुझ्या आई वडिलांचे नसते गुण माझ्या माथी मारू नकोस. आणि त्यावेळेला ती सांगते काय संबंध काय. आता अश्विनला पण कुठेतरी वाटायला लागतं की खरं बोलते की काय सायली, कारण आल्यापासून त्या मुली आल्यापासून त्या सगळ्यापासून आता इकडे मला पण डाऊट यायला लागलाय. त्यावरती ती सांगते काही नाही, मला नाही काही माहिती. यावरती सायली सांगायला लागते नाही माहिती, अगं DNA report match झाले. प्रिया म्हणते मग होणारच ना, तुझ्या आणि तुझ्या आईचे आहेत ना ते, मग काय तुझ्या अर्जुनने तेच रिपोर्ट दिले ना. यावरती सायली सांगते बिलकुल नाही, ते रिपोर्ट माझे केस नव्हतेच ते. यावरती आता मैनावती म्हणते तिला काही कळतच नाही प्रेक्षकांनो की हे सगळं काय चाललंय, कसले रिपोर्ट, काय रिपोर्ट, कोण रिपोर्ट, कुणी बदलले. आणि त्याच वेळेला आता इकडे प्रिया म्हणते ए तुझे केस दिले होते ना रिपोर्टसाठी. अश्विन म्हणतो तुला कसं माहिती. इथेच प्रिया प्रेक्षकांनो अडकलेली. सायली सांगते तुला माहिती कारण तू रिपोर्ट बदलले होतेस, पण यावेळेला तुझी डाळ शिजलेली नाहीये, यावेळेला तुझे केस आणि या मैनावती काकूंचे केस दिलेले होते मी, आणि त्याच वेळेला ते रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. कारण तुला ज्या वेळेला समजलं होतं ना की म्हणजे आमचे DNA report चेकिंगसाठी देण्यात येणार आहेत, त्यावेळेला तू सुद्धा तेच केलं होतंस आणि मला मला आणि मैनावती काकूला आई मुलगी सिद्ध करत होतीस का, पण तू त्यांची मुलगी आहेस हे सिद्ध झालंय. मुळातच त्यांनी तुझी जन्मखूण सांगितले. अश्विन भाऊजी हिच्या गुडघ्यावरती खोल जखम आहे ना, सांगा मैनावती काकू तुमच्या बबलीच्या खूण काय होती. मैनावती आणि सदाशिव म्हणतात आम्हाला यातलं काहीच माहीत नाहीये, म्हणजे आम्ही काहीच केलेलं नाहीये, काही झालं तरी सुद्धा ही गोष्ट कुणी केले आम्हाला माहीत नाही, पण पण आमच्या मुलीच्या गुडघ्यावरती खूण आहे. सायली सांगायला लागते तेच तर मला सांगायचंय, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या काय नक्की घडलंय ते. असं म्हणत फायनली सायलीने प्रेक्षकांनो हे आपले आई वडील नाही आहेत तर प्रियाचे, म्हणजेच याच्यातून अजून गोष्ट काय सिद्ध झाले की प्रिया खरी तन्वीच नाहीये. मग आता या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने समोर आल्यावरती काय अजून उलगडे होत जाणार येणाऱ्या भागातच कळणार.